राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
कोल्हापूर कोरगावकर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी लिहिलेल्या व सदाशिव रहाटवळ सर यांनी संपादित केलेल्या कवी उमलताना या काव्यसंग्रहाचे प्रकाशन शाहूवाडी गटशिक्षण अधिकारी डॉक्टर विश्वास सुतार यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे शिवाजी विद्यापीठाचे मराठी विभाग प्रमुख डॉक्टर नंदकुमार मोरे होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आंतरभारती शिक्षण संस्थेच्या कार्याध्यक्षा पल्लवीताई कोरगावकर या होत्या. या प्रसंगी मुख्य उपस्थिती विस्तार अधिकारी डी सी कुंभार, शिक्षक नेते दादासाहेब लाड, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष राहुल पवार, कोझिम अध्यक्ष राजेंद्र पाटील, आंतरभारती शिक्षण संस्थेचे संचालक रवी मुळीक, डॉक्टर प प्रवीणचंद्र हेंद्रे, संध्यावाणी, भरत लगवडर, भोगावती साखर कारखान्याचे माजी संचालक वसंतराव पाटील आदी मान्यवर आणि आंतरभारती शिक्षण संस्थेतील सर्व शिक्षक, कोल्हापूर जिल्हा मराठी अध्यापक संघाचे सर्व पदाधिकारी, विद्यार्थी, मान्यवर उपस्थित होते. विद्याभवन शिवाजी पार्क कोल्हापूर येथे पुस्तक प्रकाशन सोहळा संपन्न झाला. उपस्थितांचे स्वागत मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रारंभी कवी उमलताना या काव्यसंग्रहाचे संपादक सदाशिव रहाटवळ यांनी या पुस्तकाच्या निर्मितीची माहिती सांगितली. कोरगावकर हायस्कूलमधील मुलामुलींनी आपले भावविश्व या कवितेतून मांडलेलं आहे असं प्रतिपादन सदाशिव रहाटवळ यांनी केलं. या प्रसंगी नवोदित कवी मुला मुलींनी आपली मनोगते व्यक्त केली. या प्रसंगी बोलताना साहित्यिक आणि शाहूवाडी गटशिक्षण अधिकारी डॉक्टर विश्वास सुतार यांनी म्हटलं आहे की ज्या विद्यार्थ्यांनी स्वरचित कविता लिहिल्या, ज्यांची काव्यप्रतिभा खरोखरच उल्लेखनीय आहे, या बालकवीतून भविष्यात प्रतिभावंत कवी उदयास यावेत अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. कोरगावकर हायस्कूल या सदर बाजार परिसरातील मुलांनी समाजातील रचना, मानवी ऋणानुबंध, मानवी मने यातून मांडलेली आहेत अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. या प्रसंगी शिवाजी विद्यापीठ मराठी विभाग प्रमुख डॉक्टर नंदकुमार मोरे यांनी म्हटलं आहे की समाजातील भेदभाव दूर करण्यासाठी आजचे नवोदित कवी भविष्यात निश्चितच समाजाला दिशादर्शक ठरतील असे उद्गार काढले आहेत. आंतरभारती शिक्षण संस्थेच्या कार्याध्यक्षा पल्लवीताई कोरगावकर यांनी अध्यक्षीय भाषण केले आणि यावेळी शिक्षक नेते दादासाहेब लाड, कोझिम अध्यक्ष राजेंद्र पाटील आदी मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. सूत्रसंचालन सचिन यादव यांनी केले. आभार भाग्यश्री प्रकाशनच्या भाग्यश्री कासोटे यांनी मानले. प्रतिनिधी कौतुक नागवेकर.